नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज आपल्या घरी एक यंग कपल येत आहे, ते प्रॉपर महाराष्ट्रातलेच आहेत. तर आपण जे टाकलेले Videos आहेत यूट्यूबवरती वगैरे, त्या व्हिडिओचा परिणाम आहे हा की आपल्या सिटीला किंवा आपल्या आजूबाजूला जे राहणारे महाराष्ट्रीयन लोक आहेत ते आपले Videos पाहून ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करत आहेत. तर आज पण जे कपल येत आहे त्यांनी पण आपले असेच व्हिडिओ पाहिले आणि आपल्याला कॉन्टॅक्ट केला. ते पण आपल्या सिटीमध्येच राहतात. चला तर मग त्यांच्याशी काही गप्पा गोष्टी करूया आल्यानंतर. तसं पाहिलं तर Canada मध्ये महाराष्ट्रीयन लोक खूप कमी आहेत, त्यामुळे आपल्या राज्यातला जर कोणी आपल्याला भेटलं तर आपल्याला त्याचा खूप आनंद वाटतो. तर त्यांच्यासाठी एक आपली महाराष्ट्रीयन स्पेशल रेसिपी बनवत आहे शिल्पा. चला तर मग तिला विचारूया की काय बनवत आहे ते.
हॅलो,
तेव्हा इकडे शिल्पाची तयारी चालू आहे. घरी कोणी येणार म्हटलं की शिल्पा एकदम बिझी असते, कोणाशी बोलणं नाही काय नाही, ते आपल्या कामामध्ये एकदम व्यस्त. तर काय मग आज काय चालू आहे?
आज आहे स्पेशल वडापाव.
तर शिल्पा महाराष्ट्रीयन आपला वडापाव बनवत आहे त्यांच्यासाठी. तर बघा मग इकडे तिची तयारी चालू आहे सध्या.
या वडापाव खायला.
<laughs> काय चालू आहे मग इकडे, काय काय बनवायचं चालू आहे?
वडापाव करण्यासाठी इथं भाजी करून घेतली आहे बटाट्याची, आणि इथं असं तळण्यासाठी वडे केलेत आणि हे बेसनचं असं केलंय तळण्यास.
बटाट्याची? हा हा, बर, बेसनचं मिक्सर केलेलं आहे.
हां, वडे असे करून घेतले की तळून घेते.
बर बर, हा हा, जास्त तिखट बनवू नका, कारण तिखट खातेत का नाही आपल्याला माहित नाही आणखी.
नाही नाही, मिरच्या सोबत ठेवते ना.
हा हा हा, मिरची साईडला ठेवायची. हे पहा इकडे तुम्हाला थोडस बाहेरचा सीन दाखवतो. सध्या बर्फाचे दिवस चालू आहेत आणि त्यामुळे सगळीकडे तुम्हाला असा बर्फ दिसत असेल. आणि थंडी पण आहे आज, -2 आहे टेम्परेचर आणि थोडा थोडा बर्फ पडायला चालू आहे. मग आता खूप फ्रेंड्स होत चाललेत आपल्याला,
हो, खूप छान वाटायले, मस्त वाटायले.
आहे का नाही? हा, कारण खूप दिवस झाले आम्हाला इकडे येऊन, पण अशी आपली महाराष्ट्रीयन लोक वगैरे आपल्याला काही जास्त भेटत नव्हती. पण या यूट्यूबच्या व्हिडिओजमुळे चांगली चांगली माणसं आपल्या जवळ आहेत आणि त्यामुळे आमची त्यांच्याशी भेट होत आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं जास्त इंडियामध्ये असं मिस झाल्यासारखं वाटत नाही, कारण आपली जवळची माणसं आहेत इकडे आजूबाजूला. तर हे शिल्पाचं किचन आहे आणि किचन मध्ये शिल्पा ऑलवेज असं साफसफाई, क्लीन वगैरे सर्व काही स्वच्छ ठेवते.
तेल गरम करायला ठेवलंय आता.
ओके ओके,
असे वडे करून घेतले.
आता दुपारचा 1 वाजलेला आहे आणि ते दोघं जण 2 वाजता येणार आहेत. तर तोपर्यंत आमची सगळी तयारी होईल. मग आल्यानंतर आपण त्यांच्याशी चर्चा करूया, गप्पा करूया की ते महाराष्ट्रातले कुठले आहेत प्रॉपर, Canada मध्ये त्यांना येऊन किती दिवस झाले वगैरे. तर हा छान व्हिडिओ होईल, नक्की पहा तुम्ही. धनुष, आज सुट्टी का शाळेला?
हा, सॅटर्डे.
वड्यांचा खमंग वास बहुतेक रियांशपर्यंत गेला आणि तो मध्येच आला आणि त्यांनी एक वडा घेऊन गपचूप निघून गेला. खूप जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला रोजी दाखवा म्हणून. रोजी आता खूप मोठी होत चाललेली आहे. 4-5 महिन्यामध्ये तिच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. आता दुपारचे 2 वाजत आलेले आहेत. विराज आणि स्नेहल आता लवकरच आपल्या घरी येतील. नमस्कार, कसे
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आहात? मजेत का?
एकदम मजेत.
मस्त.
तुम्ही कसे आहात?
बर बर, या या या, छान.
हॅलो.
हॅलो हॅलो, धनुष आहे हा.
हाय. हाय धनुष.
या ये खाली.
यश बघ कोण आलं, काका आले तुला भेटायला.
हाय, कसं आहेस?
हॅलो.
मस्त.
हा, शाय होते थोडं, नवीन नवीन जास्त बोलत नाही.
हा, हे तुमच्यासाठी.
ओ, कशासाठी?
अरे वा वा वा, बघा तुमच्यासाठी काय आणलं बघा,
तुला एक तुला
Thank you so much.
chocolates आणले धनुषींनी.
आणि हे तुमच्यासाठी.
Oh, thank you.
काय काय त्याची काय गरज नव्हती.
Welcome. नाही ना, आता फर्स्ट टाइम येणार तर काहीतरी पाहिजे ना असं.
नाही ना, असं थोडी.
नाही ना.
नाही नाही, तसं काही नाही. अरे बा, आपली भेट झाली हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आपल्या इथे तेच चालतं.
हा, ते तर.
छान छान, बसा बसा बसा.
तुम्ही जवळच राहता का मग?
हो, 10 मिनिटावर.
10 मिनिट लागले.
बर,
4.5 किलोमीटर्स.
हो,
मग घर घेतलं का इथे?
हा, रिसेंटली घेतला मी, लास्ट इयर जूनमध्ये घेतलं.
बर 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 बर
टाउन हाऊस घेतलं, फ्री होल्ड. आणि जून जुलैमध्येच आम्ही आलो, जुलैमध्ये आलो.
जुलैमध्ये आलो.
बर बर, छान छान.
सो तेच आता अजून एक्सप्लोर करायचं आहे, कारण घर सेट करण्यामध्येच खूप टाइम गेला.
बर बर बर. नाही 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 नाही, आम्हाला माहिती आहे.
सो अच्छा.
आता हे आमचं दुसरं घर आहे आणि आम्हाला एडमिंटनला आमचं अगोदर एक होतं, नंतर आम्ही हे आता घेतलं.
Okay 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 okay, thank you.
मग घर घेते वेळेस आणि घेतल्याच्या नंतर खूप काही आपल्याला कामं असतात.
हां,
<laughs> बरोबर.
बरोबर. इथे किती वर्ष झाले तुम्हाला?
इथे येऊन आम्हाला 2.5 वर्ष, किती 2-2.5 वर्ष झाली.
अडीच.
हो हो हो.
नाईस.
तुम्हाला किती Canada मध्ये 2-3 वर्ष किती झाले?
हे चांगलं. नाही, मला तर 10 वर्ष झाले.
त्यांना खूप वर्ष झाले.
10 वर्ष झालेत.
हो.
अरे वाटत नाही, एकदम यंग आहात तुम्ही.
हा, मी ॲज अ स्टुडंट आलेलो.
<laughs> बर बर.
मी आधी स्काब्रोमध्ये राहत होतो, तिथेच माझे कॉलेज होते.
आणि हां हां, बर बर
तिथे मी एक वर्ष प्रोजेक्ट मॅनेजमेंट शिकलो, नंतर मग सप्लाय चेन मॅनेजमेंट शिकलो.
बर. वा वा वा, छान छान.
मग तिथून मग जॉब करायला मी नॉर्थ यॉर्कला होतो.
बर बर
नंतर मग मला ब्रॅम्पटनमध्येच जॉब भेटायला लागले. सो मी मग स्कारब्रो सोडून मग मी ब्रॅम्पटनला शिफ्ट झालो.
बर. Okay okay.
So तिथंच होतो. आता नंतर मग लग्न झालं, मग ही आली, मग त्याच्यानंतर मग आम्ही ब्रॅम्पटनमध्ये राहिलो, कारण तिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत.
हो.
आता आम्ही पण आमचे जॉब ब्रॅम्पटनला आहेत, आम्ही रोज Travel करतो, up and down करतो
बरोबर बरोबर. ओ, every day.
Every day, Monday.
every day, Every day.
बर बर. म्हणजे सकाळी मॉर्निंगला जावं लागतं, किती वाजता?
हो, मॉर्निंगला.
हां, आम्ही मोस्टली 7 o'clock आमचं टार्गेट आहे, 7 o'clockला निघतो इथून.
बर. मग ताईचा जॉब कुठे असतो?
इथंच गाडी.
तिथे जवळच आहे तिथनं?
ब्रॅम्पटनलाच आहे, इंजिनिअरिंग कंपनी आहे, तिथे मी पर्चेसिंग आणि ऑपरेशन्समध्ये आहे.
बर बर. वा वा, छान छान.
वाव, चांगलं आहे ना.
आणि तुम्ही मग तुमचं?
आणि मी प्रोडक्शन प्लॅनर आहे.
बर.
ते मोस्टली रोबोट्स बनवतात स्पेससाठी.
हां.
तर नासा, कॅनेडियन स्पेस एजन्सीज हे त्यांचे कस्टमर्स आहेत.
बरोबर. नाही नाही.
मी तर जेव्हा लँड झाली, ह्याने मला आणलं जेव्हा ब्रॅम्पटनला, म्हटलं हे तर मुंबईसारखंच वाटतं, मला काही नवीन नाही वाटलं.
काय
आणि सगळे इंडियन सगळे,
बरोबर. ये ते
बरोबर बरोबर बरोबर.
म्हटलं मी फॉरेन मध्ये आहे नक्की असं मला फील झालं.
महत्वाचं.
मग महाराष्ट्रामधनं तुम्ही कुठं प्रॉपर तुमचं गाव?
मुंबईमधून.
दोघं पण मुंबई?
हा, दोघं पण मुंबई.
बर.
मी वसई विरार साईडचा,
मी हा नाहीये मुंबईचा,
हा.
ही कांदे ही कांदे
वसई मुंबईमध्ये नाही येत.
तिथे पण भांडण आहे का वसई
ही
हा मग काय, ठाणा येतो, ठाणा.
विरार?
हा, ठाणा आता पालघर झालं, ते पालघरमध्ये
हा.
पालघर आहे, हा.
गेलं ते.
बर बर बर.
पण आधी ते मुंबईच कन्सिडर होतं. नंतर मग ही आहे कांदिवली बोरिवली.
हा.
बर बर. छान. मित्रांनो, विराज आणि स्नेहल या दोघांचाही स्वभाव खूप हसरा, मनमिळाऊ आणि बोलका आहे. बराच वेळ आम्ही गप्पा केल्या. त्यानंतर शिल्पाने बनवलेले वडापाव खाण्यासाठी आम्ही एकत्र बसलो.
ते पावच्या मधात चटणी टाकायची असेल ना तरी
ओके ओके.
हां हां.
नाही तर केचप सांगाय
आता मुंबईच्या माणसांना आपण सेपरेट सांगण्याची काही गरज नाही, <laughs> कारण वडापाव त्यांना सगळं चांगलं माहिती आहे.
ते आहे. हो, ऑरेंज ज्यूस किंवा ऍपल ज्यूस कोणता घेऊ?
हो, काहीच नाही, टू बी ऑनेस्ट आम्ही जेवून आलोय, पण
हा, खाऊन आलो आम्ही.
अरे,
ठीक आहे.
नाही.
त्यांनी मला सांगितलं होतं, अरे इन्फॉर्म तरी कर म्हणून, पण विसरले
हां.
काय
नाही नाही, काय नाही, काय
मी.
नाही, काय नाही, ठीक आहे. आता काय आपलं चालूच असतं.
हा, आम्ही पण
हो ना, हो ना.
घ्या.
आता येताना समोसेच आणलेत, ते
हा, समोसा.
बर. ओ, मग ते पण घ्या ना सोबत आपल्या.
इंडियन स्टाईलचे.
घ्या घ्या.
सो ते तुम्ही ट्राय करा, आम्ही आमचं चालूच असतं.
हा हा. बर बर बर.
ते गरम करायला लागतील, ते थंड झाले असतील
हो हो, आहे ना, मायक्रोवेव्ह मध्ये गरम करा.
नाही काय. हो,
गॅरेजमध्ये. आता आधी आम्ही सायकल्स घेऊन ठेवलेले आम्ही अशीच
<laughs> बर
ब्रॅम्पटन मध्ये आम्ही करायचो सायकलिंग वगैरे.
बर बर.
आपण जात जाऊ मग समरमध्ये.
ट्रेलमध्ये. हा,
घ्या.
चला स्टार्ट करा मग.
चला चालू करा.
चला,
हा.
मी पण तुमच्या Vlogs अचानक आलं, माहित नाही कसं तुमचे व्लॉग दिसले, म्हटलं Kendre in Canada, Kendre म्हटलं की मराठी एवढं कळतं म्हणून
हा, बरं.
बरोबर बरोबर.
व्लॉग खोलून बघितला तर म्हटलं, आणि नंतर तो बरोबर तुम्ही मूवी बघायला गेलेले ना केम्ब्रिज सेंटरला,
हा हा.
हा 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 हा.
म्हटलं हे तर केम्ब्रिजलाच राहतात.
पुष्पा मूवी.
मी मम्मीला पण सांगितलं माझ्या असं असं, मम्मी बोलली त्यांना कॉन्टॅक्ट कर ना मग तुम्ही भेटाल तेव्हा ओळख होणार ना, असं
हा ना.
राईट, बरोबर.
गप्पा बसून कसं चालेल? मग म्हणलं चालेल. तुम्हाला इंस्टाग्रामवर शोधलं, दोघं पण भेटले.
<laughs>
म्हटलं चालेल. म्हणजे एकदा कोण भेटलं की बरं वाटतं ना बोलायला
हो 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 हो
नाही नाही.
वगैरे.
हो.
नाहीतर दिवसभर घरी असंच भूतासारखं बसायचं.
खरंय.
कारण आपला तोच नॉर्मल रुटीन असतो, राईट?
हो.
हा.
समथिंग चेंज पाहिजे.
मग तुमच्या दोघांची भेट कशी झाली, म्हणजे मॅरेज कसं झालं ते सांगा आम्हाला.
आम्ही ऍक्च्युली मॅट्रिमोनियल साईटवर भेटलो, राईट?
बर बर
नंतर मग आम्ही ॲज अ फ्रेंड्स खूप चांगले झालो बोलून.
हम्म.
मग घरी सांगितलं, मग घरच्यांनी सर्व व्यवस्थित, मग आम्ही मग लग्नाला प्रोसीड केलं.
बर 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 बर. वा वा वा, छान छान छान.
हा, चांगलं आहे ना.
आधी माझी मम्मी खुश होती की हा Canada चा मुलगा आहे, सेटल आहे वाटतं.
हा. अरे
नंतर जसं जसं टाइम जवळ आला, मला बोलते Canada मध्ये ना साप असतात खूप, नको जाऊ तू. <laughs> बोलते प्राणी खूप फिरतात तिथे, नको जाऊ तू, इथेच थांब.
अरे.
म्हणलं आता मम्मी आता काय नाही होऊ शकत. हा, चालेल.
इथे बॅडमिंटनचं पण मराठी ग्रुप आहे खूप जण.
नाईस. तिला खेळायला आवडतं.
अरे वा, मला आवडतं पण आता
आम्ही घराच्या समोरच
हा, आता थोडं,
हा, आम्ही
खेळत होतो.
खेळत होतो.
पण.
हा,
आता काय करणार आता?
हा, आता थोडस केअर घेतली पाहिजे ना.
हो ना, हो ना.
आता आम्ही जसं झालं मग आम्ही बंद केलं फिजिकल,
आम्ही नवीन आलो तेव्हा खेळायचो, आजूबाजूला सगळे बघत बसायचे हे दोघं काय करताय.
कारण कोण खेळायचं नाही.
आम्ही पण समोर पार्किंग मध्ये खेळतो, आजूबाजूचे सगळे येतात खेळायला.
हा हा, मग काय मस्त.
नक्की नक्की
आता नेक्स्ट टाइम तुम्ही या तुमच्या इथे.
हो हो, नक्की नक्की. हा हा हा.
नक्की नक्की नक्की. आपण एकाच सिटीमध्ये भेट तर होणारच आता.
हा, काहीतरी
हा हा.
मला तिघांना इतकं परेशान करून टाकते दिवसभर.
रियांश बोल बरं. हा.
रोजी कुठं गेली?
काहीच नाही बोलत आहे, मुद्दा पण बोलत नाहीये, मुद्दामच
<laughs> मुद्दाम नाही,
<laughs>
चाललंय.
लाजतोय लाजतोय तो.
आणि किवी पण खायला चालू करा.
नाही, फ्रुट्स.
हा, किवी.
हा, किवी.
किवी पण चांगले. तुम्हाला ज्यूस का पाणी देऊ?
किवी नाही नाही बा, मला काहीच नाही पाहिजे.
काहीच नाही.
मराठी माणसं एकत्र आली की गप्पा गोष्टी करायला मग काही कमी नाही. खूप वेळ आम्ही एकमेकांशी चर्चा केली. आज सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे या यूट्यूबच्या माध्यमामधून आपली मराठी माणसं एकत्र येत आहेत, या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद होत आहे आज. त्यानंतर विराज आणि स्नेहलला आम्ही आपल्या घराचा Home टूर दिला.
मस्त, छान.
याचा बेड आहे, झोपतो कधी कधी तो इथे.
हा.
झोपतो एकटा तू?
हा,
वा, मस्त.
<laughs> सही.
कोणत्या ग्रेड मध्ये तू?
7.
7.
ग्रेड 7 मध्ये.
7th grade, nice.
Nice.
अरे वा, मस्त.
तर ही आहे इकडे रियांशची room.
Nice. Very nice.
रियांशला पण कम्प्युटर आहे.
हा, रियांशला पण कम्प्युटर ठेवलेलं आहे.
वाव, मस्त रे.
हो,
मस्त.
मोठी आहे, चांगली आहे.
Very nice.
छान आहे, एरिया चांगला आहे.
स्पेसियस आहे, खूप मोठं,
स्पेशियस आहे.
नाही नाही, चांगलं आहे.
खूप जास्त स्पेस आहे इकडे.
आता आमचा तुम्ही बघा ना, आमचं थोडंसं एकदम छोटं आहे, नॅरो
छोटा आहे ह्याच्यापेक्षा.
बर बर,
एकदम. पण आता तेच आहे, प्रॉपर्टी जशी प्रोज अँड कॉन्स बघितले तर ती नवीन नवीन होती म्हणून आम्ही त्याला गेलो, कारण नंतर काय फिक्सिंग नको या काय सरप्राईज नको नंतर, म्हणून आम्ही मोस्टली त्याला गेलो.
राईट राईट, बरोबर बरोबर. इंडिया कुठे दाखव रियांश.
हा, व्हेरी नाईस.
अरे वा, नाईस.
हा, छान छान.
आणि आपण कुठे आहोत आता?
आपण Canada कुठे?
<laughs>
हा, <laughs>
कुठे आहे? हा.
नंतर इकडे खाली इकडे माझं ऑफिस आहे, या इकडे.
मस्त, छान आहे खूपच.
व्हेरी नाईस, मस्त.
तर या ठिकाणी मी सगळं माझं इथंच माझं टोटल काम चालतात.
नाही, सही आहे.
हे आधीच होतं की घेतलं तुम्ही हे सगळे?
हे आम्ही नंतर घेतलं. इथं जे फर्निचर आहे हे आम्ही नंतर घेतलं.
हा.
इथे कसं होतं, जेव्हा आम्ही हे घर घेतलं त्यावेळेस त्यांचं इथं असं म्हणजे ते शोकेस वगैरे असतात ना, तसे आयटम्स होते त्यांच्याकडे.
हम्म.
आणि मग ते सगळे आम्हाला असं एमटी एमटी वाटायला लागलं.
ओके ओके.
हा.
अच्छा.
म्हणून मी म्हणलं जर कोणी व्हिजिटला कधी आलं तर हे म्हणून मी सोफे घेऊन
नाही
नाही, चांगलं आहे, छान
ठेवलं.
नाही नाही, चांगलं आहे.
आहे. आणि एकदम ते क्लासिक वालं वाटतंय ते.
हां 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 हां. आणि मुलं जेव्हा स्कूलला वगैरे जातात तेव्हा मग शिल्पा इथे बसून रीडिंग वगैरे
करते.
नाही नाही,
माझ्या साईड बाय साईड वगैरे.
हा, छान आहे, मस्त.
चांगलं आहे, मस्त.
हां
छान आहे.
आणि इकडं बॅक साईडला जायला
व्हेरी नाईस.
हां हां, इकडनं पण जाता येतं वर.
अरे, इथून पण आहे,
इथून पण जाता येतं आणि इथून पण.
हां, इकडनं कसं आपण डायरेक्ट ग्राउंडवरती डायरेक्ट जाऊ शकतो.
किचन मधून पण आहे ना?
वरून आपला थोडं स्टेअर्सनं खाली उतरावं लागतं.
अच्छा अच्छा.
भाजीपालाचं गार्डन.
हां, इकडे शिल्पाचं आहे ना, म्हणजे एक वर्ल्डच आहे तिकडे.
हा, चांगलं आहे.
आणि तुम्हाला सांगतो इकडे प्लांट्सला आहे ना फ्रुट्स खूप जास्त येतात.
अच्छा.
कुठलेही प्लांट्स लावा तुम्ही, टोमॅटो लावा, काही लावा.
हा.
आपल्याकडे आज विराज आणि स्नेहल हे आले होते, तर या यूट्यूबच्या माध्यमामधून आपली भेट झाली. तर आम्हाला आज खूप आनंद वाटला. त्यांच्यासोबत आम्ही जवळपास 3-4 तास एकत्र घातली, खूप गप्पा गोष्टी वगैरे केल्या. तर खूप आनंदाचा दिवस होता की आपल्या घरी एक असं सबस्क्रायबर पहिल्यांदाच आलेले, याबद्दल आम्ही विराज आणि स्नेहलचे आभार मानतो. तर चला मग, तुम्ही आल्याबद्दल खूप खूप
खूप खूप धन्यवाद.
आणि
धन्यवाद तुमचे.
Thank you.
बोलवल्याबद्दल पण thank you.
हा, बोलवल्याबद्दल thank you. आम्हाला पण खूप बरं वाटलं.
खूप मजा आली, खूप मजा आली.
हा, कधी कसा टाइम गेला आम्हाला कळलंच नाही.
बरोबर बरोबर.
So thank you so much.
आपण
Thank you.
भेटून.
भेटत राहू आता.
हा हा
हा हा,
हा.
नक्की नक्की.
नक्की भेटू.
हा.
आता नेक्स्ट टाइम तुम्ही यायचं आमच्या घरी.
हो हो हो,
एक्झॅक्टली.
चालेल चालेल.
भेटू.
आम्ही
मस्त सण वार एकत्र करत जाऊ.
हा हा हा.
हा.
मग
एकाच सिटीमध्ये राहतो आम्ही, त्याच्यामुळे आता आमची भेट नेहमी होत राहणार.
हो.
ओके.
Okay, bye bye.
चला मग, bye bye.
मस्त, bye bye. Thank you.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
असं मी.
बाहेर चल, लाईट लावा.
हवा सुटली आता.
शूज मध्येच घाला ना, बाहेर या, बाहेर गारेमध्ये इकडे या.
हो. हा ना, खूप गार आहे.
नाही नाही नाही.
याच्यामध्ये ना चिवडा आहे आणि थोडस हे काय म्हणतात, वडापाव.
Oh, thank you,
अरे वा.
एके दिवशी भेटू आता.
thank you, thank you.
चालेल चालेल,
हा हा.
चालेल.
नक्की भेटू.
हा, काळजी घ्या.
मजेत जा, आरामात जा.
पक्का पक्का.
Okay,
हा हा, चला.
हा, जपून जा,
हा
slowly slowly.
काळजी घ्या.
हा, thank you, bye bye.
Bye bye bye.
Call करत राहा.
पक्का पक्का.
हा, ठीक आहे.
चला तर मग, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.